नाही, शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली आणि नदीला म्हणाली, नदी ग नदी, पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली, नदी ग नदी, लीलाला बुडवावी वाटते शाळा. मग नदी म्हणाली, जा बुडव ना मग, बिंदास बुडव शाळा. ताई आणि माय यांच्यापेक्षा मोठ्या नदीबाईची परवानगी मिळाली म्हटल्यावर लीला शाळेलाच गेली नाही. दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली. संध्याकाळी घरी आल्याबरोबर तिचीच ताई तिच्या शाळेत सातवी शिकत होती. लीलाने शाळा बुडवल्याचे तिला कळले होते. तिने आईला आणि माईला पण सांगितले. आई आणि माई, आज लीला शाळेत आली नाही. हो हो, आपण तिची गंमत करूया. तिनं शाळा बुडवल्याबद्दल तिला कोणीच काही बोलायचे नाही. हो. लीलाने शाळा बुडविल्याबद्दल तिला कोणीच काही बोलले नाही. काही दिवसांनी आला भोला. भोला म्हणजे लीलाचा मामा. भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा. त्या दिवशी लीला नेमकी शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला. लीलाला खूप आनंद झाला. काय खाऊ आणलेस? तिने विचारले. मामा, काय खाऊस आणला?
लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणले बदामी पेढे 16.
बदामी पेढे, ते पण 16?
हो.
लीला एकदम खुश झाली, पण तिला शाळेला उशीर होत होता म्हणून ती पळाली. संध्याकाळी घरी आल्याबरोबर मी पेढे खाणार, मी पेढे खाणार, लीला ओरडू लागली. दिवसभर शाळेत तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते. संध्याकाळी.